मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी सध्या समोर आली आहे. शिंदे गटातील काही खासदारांनी आपली खासदारकी मिळवली, मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी त्या खासदारकीला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. आता त्याबद्दलच महत्वाची अपडेट बघूया, सविस्तर काय बातम्या त्या. अर्थसंकल्पात भाजप राष्ट्रवादीला झुकते माप, शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मंत्र्यांमध्ये नाराजी. शिंदे यांच्या खात्यात दहा हजार कोटींची कपात केल्याने शिंदेचे सगळेच मंत्री आहेत प्रचंड नाराज. समृद्धीनंतर आमदारांना पन्नास कोटी तर शक्तीपीठा शक्तीपीठ नंतर किती? राजू शेट्टी. प्रति किलोमीटर एकशे सात कोटी खर्च, महामार्गात पन्नास हजार कोटींचा गफला, जोरदार टीका. एकशे चाळीस कोटी भारतीय माझी शक्ती, पाकने नेहमीच विश्वासघात केल्याचा नरेंद्र मोदी यांचा आरोप. गुजरात दंगलीवर सोडले अखेर नरेंद्र मोदी यांनी आपले मौन. शाळांच्या वेळापत्रकात बदल न केल्यास आंदोलन, उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेचा महाराष्ट्र सरकारला इशारा. शिक्षण विभागाच्या हलगर्जीपणामुळे राज्यभरातील पालक संतप्त. शत्रुत्व विश्वासघात हीच पाकिस्तानची खरी ओळख, पंतप्रधान मोदींचा घणाघात. अमेरिकन पॉडकास्टवर फ्रीडमन यांना दिली मोदींनी मुलाखत. ठाणे पालिकेला वाळवीने पोखरले, अनेक फाईल्स फस्त. टेंडर घोटाळा आणि तीनशे सदतीस कोटींचा बेहिशेबी कारभार समोर येताच नवे भूत उभे राहिल्याची ठाण्यात संपूर्णतः भीती. माझ्या तत्वावर मी ठाम, मंत्रिपद नसेल तर मरणार नाही. जो करेगा जात की बात उसको मारूंगा लात. एखादा मुस्लिम I P S किंवा I S झाला तर सर्वांचीच प्रगती होईल, नितीन गडकरी यांचं उवाच. पाकिस्तानी सैन्यावर बलूच आर्मीचा हल्ला, स्फोटकांनी भरलेले वाहन घुसवून ताफा उडवला, नव्वद सैनिक ठार झाल्याची माहिती. पाकिस्तानला दणका. सपकाळ यांनी डागली तोफ, औरंगजेबा इतकेच फडणवीस क्रूर शासक. औरंगजेब धर्माचा आधार घ्यायचा, फडणवीस हे देखील कायम धर्माचा आधार घेतात. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका. शेतकरी पाण्यासाठी आत्महत्या करतो तरी देश कृषीप्रधान म्हणता, लाज वाटली पाहिजे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव शिंदेगटाचे नेते यांना कैलास नागरे यांच्या बहिणीने थेट सुनावल्याची सर्वात मोठी अपडेट.
अदानीसाठी पंच्याहत्तर टक्के सवलतीचा दर, मग आम्हाला का नाही? वरळी दुग्धशाळा वसाहतीतील सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी. सरकार विरोधात करणार आता तीव्र मोठे आंदोलन, सरकारला दणका. शिवसेनेच्या प्रयत्नांना यश, मतदार ओळखपत्र आधारशी लिंक करण्याच्या हालचाली, यामुळे बोगस मतदारांना बसणार देशात चाप. मुंबईत आज घुमणार संपूर्ण शिवसेनेच्या शाखांमध्ये शिवसेनेची शिवजयंती, महाराष्ट्राची तिथीनुसार छत्रपती शिवरायांची शिवजयंती. नॅशनल पार्कमध्ये एंट्री महागली, तिकीट दरात दहा टक्के वाढ, पर्यटकांची संख्या रोडावली, कमी होणार का याकडे लक्ष. उष्ण राज्यात महाराष्ट्र आघाडीवरती, विदर्भात दीड दीड महिना उष्णतेची लाट कायम, अनेक भागातील तापमान पार जाण्याची शक्यता, तापमान घटण्याची देखील शक्यता. माधव भंडारीवरती पुन्हा अन्याय, विधान परिषदेसाठी गेल्या पंधरा वर्षापासून माधव भंडारी लावतायत फिल्डिंग, आता हे नाव नाराज. सरकारी निवासस्थान न सोडणाऱ्यावरती गुन्हा दाखल करा, शिव मुंबई हायकोर्टाचा आदेश, खुलासा करण्याचे आदेश काय आहे अध्यादेश बघूया सविस्तर. राज्यातील तीनशे अठ्ठ्याऐंशी खाजगी शाळा अनधिकृत, तब्बल एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात. एक ठाणे जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी शाळा अनधिकृत. बीड पुन्हा हादरला, धसांच्या तालुक्यातील घटना, प्रेम प्रकरणातून खोलीत डांबून बेदम केली मारहाण, चटके देऊन तरुणाचा जीव घेतल्याची सर्वात मोठी अपडेट बीडमधून. विरोधी पक्षात आयुष्य काढेन पण नैतिकता सोडणार नाही, डरपोक मंत्री बायकोशी अडून बोलतात, सुप्रिया सुळेंचा गद्दारांवरती जोरदार हल्लाबोल. आमदार नितीन पवार यांच्याकडून ग्रामसेवकाचा छळ, काँग्रेस महिला तालुका अध्यक्षा शीतल महाजन यांचा आत्महत्येचा आला समोर. भाजप आमदार सुरेश धस खोक्याच्या घरी, आईसह पत्नीचा आक्रोश, वन विभागाला दिला सुरेश धसांनी इशारा. औरंगजेब समजून बहादर शाह जफरला चपलाहार, पतित पावन संघटनेच्या आंदोलनाची आहे राष्ट्रभर चर्चा सुरू.
शिवजयंतीनिमित्त शिवसेनेचा रोखठोक देखावा. कल्याणमध्ये गद्दारांविरोधात ज्वलंत चित्ररथ, दैवताचा अपमान करणाऱ्या हरामखोरांचा निषेध केल्याची बातमी. अपमानास्पद मजकूर पोस्ट करणाऱ्यांची कपडे काढून धिंड काढू, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आक्रमक, तेलंगणाची राजधानी तापले. मालेगावचा छत्रपती कारखाना होऊ देणार नाही, युगेंद्र पवार यांचा थेट हल्लाबोल. मी बोलायला लागलो तर खूप अवघड होऊन जाईल, युगेंद्र पवार यांची जोरदार टीका. काश्मीरच्या अनेक भागात बर्फवृष्टी सुरू, खोऱ्यात थंडी वाढली. काश्मीरच्या इतर भागात हलक्या ते मध्यम पावसाची नोंद असल्याची चर्चा. झटक्याने करा अगर पटक्याने करा, मटण खायला मिळाले पाहिजे, रामदास आठवलेंचा नितेश राणेंना जोरदार टोला, असं नको राणेंवर भडकले. भारत दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था, जागतिक मध्ये चार पॉईंट वाढण्याचा मॉर्गन स्टॅनलीचा अंदाज समोर. कल्याणमध्ये गद्दारांविरोधात ज्वलंत चित्ररथ आला समोर. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने गद्दारांविरोधात केले सर्वात मोठा ज्वलंत रथ. महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सुप्रीम कोर्टामध्ये तीन महत्त्वाच्या सुनावण्या चालू आहेत. एक आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची संदर्भात आणि दुसरी म्हणजे पक्ष चिन्ह, त्यानंतर खासदारांनी केलेल्या शिंदेगटाच्या नेत्यांवरती आरोपांची सुनावणी. आता या तिन्ही सुनावण्या उद्धव ठाकरेंच्या बाजूने लवकरच जाहीर होतील असं सांगितलं जातं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा या या तिन्ही सुनावणीमध्ये खासदार शिंदेगटाचे अपात्र होऊन ठाकरेंच्या खासदारांना लॉटरी लागण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे मुंबईतून सर्वात मोठी अपडेट ते उद्धव ठाकरेंना दिलासा मिळू शकतोय असं सध्या सांगितलं जात आहे. आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंचे दोन खासदार पुन्हा निवडून येतील असं शक्यता आहे का? प्रतिक्रिया द्या.